तुमचं स्वागत आहे chavishta bhojan या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज या ठिकाणी आपण मातीच्या भांड्यामध्ये केलेली दम बिर्याणी पाहणार आहोत. यासाठी मी 3 वाटे चांदतारा तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. चला तर आपण आता 3 वाटी तांदूळ घेऊया आणि स्वच्छ अशा पाण्याने आपल्याला हा धुवून घ्यायचा आहे. हा तांदूळ आपण 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घेतलेला आहे. नंतर आपल्याला त्यामध्ये पाणी टाकून 10 मिनिटं भिजत ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये लवंग, दालचिनी, तमालपत्र, शहाजिरी हा मसाला आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचा आहे. आपण हा सर्व मसाला हा तांदूळ शिजताना त्यामध्ये टाकायचा आहे आणि तांदूळ शिजत असताना आपल्याला त्यामध्ये मीठ पण टाकायचं आहे, कारण तांदूळ शिजल्यानंतर त्याच्यामध्ये जरा चव येते, बिन मिठाचा टाकला तर चव येत नाही. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये लिंबू पिळून तेच लिंबू आपल्याला बिर्याणी शिजताना टाकायचा आहे. आपण आता हे गॅसवर ठेवूया आणि तोपर्यंत चिकन मॅरिनेट करून घेऊया. मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये लिंबू, हळद आणि मीठ टाकून आपल्याला ते मॅरिनेशनसाठी ठेवायचं आहे. त्यामध्ये मी नंतर कश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. कच्चा मसाला जो मी रेडीमेड करून ठेवते तो पण टाकलेला आहे. कोथिंबीर, पुदिना, काळं तिखट आपल्याला टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी एक वेलदोडा पण टाकलेला आहे. नंतर आपल्याला दही टाकायचं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला मॅरिनेशनसाठी हे तयार करायचं आहे. तुम्ही बघू शकता हे मॅरिनेट झालेलं आहे आणि हे मॅरिनेशनसाठी आपल्याला एक अर्धा तासासाठी झाकून ठेवायचं आहे. अर्धा तास झालेला आहे. आता आपण हे फ्राय करून घेऊया. गरम तेलामध्ये आता जे आपण मॅरिनेशनसाठी ठेवलेलं होतं ते सर्व चिकनचे पीसेस आपल्याला तेलामध्ये टाकायचे आहेत आणि उलताण्याने व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. चिकन दम बिर्याणी हे आपण प्रत्येक वेळेस तुम्ही बघता की कढईमध्ये, पातेल्यात किंवा कुकरला करतो, पण ह्या वेळेस तुम्ही ना मातीच्या भांड्यामध्ये नक्की ट्राय करा. तुम्हाला एकदम गावाकडसारखी चव येईल आणि त्याचा सुगंध पण खूप छान येतो. सुरुवातीला मी हे चिकन जे आहे ना ते कढईत शिजवलेलं आहे आणि बिर्याणी बनवताना मी दम जो दिलेला आहे तो मातीच्या भांड्यामध्ये दिलेला आहे, ते फक्त वाफेवर शिजतं. त्यानंतर चॉप केलेली पुदिन्याची पानं आपल्याला त्यामध्ये टाकायची आहेत.
आणि व्यवस्थित असं आपण हलवून घेऊया, जेणेकरून मसाला हा चिकनच्या पीसेसला सर्वत्र लागेल. जोपर्यंत हे तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. चला तर आपण आता मटक्यामध्ये तयारी करून घेऊया. त्यामध्ये तेल टाकून तेल गरम झालं की अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला उलताण्याने हलवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असा स्मेल पण ह्याचा सुटलेला आहे. आणि आपल्याला आता ते शिजवलेले चिकनचे पीस खाली टाकायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला वरती शिजवलेला भात आहे ना त्याचा लेअर द्यायचा आहे. आता लेअर देऊन झालेला आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशी बिर्याणी आपली बनवून तयार आहे.